नवल या धर्माची ख्याती, सप्रेम आदरिता प्रीती, तेने तुष्टोन या श्रीपती दे सेवका हाती आपण आहे. हे भागवत धर्म एवढे चांगले आहेत की या भागवत धर्माचं श्रवण जरी केलं तरी सुद्धा भगवान परमात्मा त्या भक्तावर प्रसन्न होतो आणि भगवान परमात्मा आपण होऊन त्या भक्ताला देऊन टाकतो. देव उदार परिमितो याचक स्वेच्छा सदोदितो, असे सहस्रवरी देतो सर्वस्व आपुले. स्वतःलाच भगवान परमात्मा देऊन टाकतो. अनेक भक्त आहेत ज्यांनी भागवत धर्माचं आचरण केलं, भगवान परमात्म्याने आपल्या स्वतःलाच त्यांना देऊन टाकलं. मोठा अभंग आहे बावीस चरणाचा. उच्च नीच काही नेने भगवंत,
उंच नीच काही नेने भगवंत, उंच नीच काही नेने भगवंत.
कन्या विदुराच्या भक्षी, दैत्या घरी रक्षी प्रल्हादाशी, चर्म रंगू लागे रोहिदासा संगे, कबीराचे मागे शेले
दैत्या घरी कबीराचे सजन कसाया विकू लागे मांस,
सजन कसाया विकू लागे मांस, माळ्या सावत्यास
खुरपू लागे.
नरहरी सोनारा घुडू कुंकू लागे, चोख्या मेळ्या संगे
संगे ढोरे ओढी. नरहरी सोनारा घुडू कुंकू लागे.
झाली ते झालं.
गौड्याचे अंगे गौड्याचे घरी अंगे गाय ओढी, द्वारपाळ झाला.
द्वारपाळ बळी द्वारी
एकोबाचे
एकोबाचे ऋण फेडी ऋषिकेशी, अंबऋषी गर्भवास.
अंबऋषी सोशी गर्भवास, मीराबाईसाठी
मीराबाईसाठी घेतो विष प्याला, दामाजीचा झाला पाडेवार.
अर्जुनाची रती होय हा सारथी, भक्ती पोई प्रीती सुदाम्याचे.
अनेक भक्तांच्या कथा आहेत, आपण नेहमी कथा ऐकतो. स्वतः भगवान परमात्माच अशा भक्तांची सेवा करण्याकरता आपल्याला स्वतःला देऊन टाकतो. आणि म्हणून असे भागवत धर्म मला सांगा की ज्या भागवत धर्माचं आचरण केल्यानंतर भगवान परमात्मा वश होतो. त्याचं उत्तर या ठिकाणी पहिल्यांदा नऊ योगेश्वरापैकी कवी महाराज देतात.
कविरुवाच मन्ये कुतश्चित भयमच्युतस्य पादांबु जोपासनमत्र नित्यम उद्विग्न बुद्धिरसदात्मभावात विश्वात्मना यत्र निवर्तते भीः. कवी नव योगेश्वरापैकी पहिले योगेश्वर आहेत कवी, जे क्रांतदर्शी आहेत. भागवत धर्माचं वर्णन कवींनी सांगितलंय. आत्यंतिक क्षेम विचारलेलं होतं, आत्यंतिक कल्याण माणसाचं कशाने होईल विचारलेलं होतं, अर्थात मोक्षासंबंधी विचारले, आत्यंतिक दुःखाची निवृत्ती कशाने होईल आणि परमानंदाची प्राप्ती कशाने होईल. याचं उत्तर सांगताना कवी महाराज भागवत धर्म पुढे सांगतायत, परंतु पहिल्यांदा मनुष्याच्या दुःखाचं कारण काय?